आणि एवढ्या आळसामुळं ना व्हिडिओ बनवायचा पण म्हणजे नाही का कटाळाच भरला आहे. पण नाही, मी आज ठरवलं की नाही का चला चालू करू, बघू चालू करून की नाही का होतं आहे का आपल्याने परत स्टार्टिंग, की आपल्याला व्हिडिओ बनवणं होतं आहे का. मला तर ना खरं सांगते आणि ना बोलायचं पण समजत नाही आहे सहसा तरी. आधी कशी सवय झाली होती गप्पा मारायची तुमच्यासोबत, तर आता ना बोलणंसुद्धा होत नाही आहे. सो आता काय करणार मी तर सांगा, आता मला काही ना काहीतरी करावं तर लागणार आहे. एवढं मी एवढं ह्याच्याने मी हे व्हिडिओ चॅनल चालू केलं आणि मी असं अचानकच नाही का बंद करून मला जमणार नाही आहे. सो त्याच्या टेस्ट त्यांच्या पूर्ण म्हणजे नाही का क्लिअरच येत आल्या ते चिंच जाते आतापर्यंत पूर्ण टेस्ट क्लिअर आल्या ते. पण आता कसं असतं माहिती का, तीन महिने तीन महिने पूर्ण काळजी घेतली पाहिजे. तीन महिने इन्फेक्शनची जास्त भीती असते, त्याच्यामुळे जरा जास्त लक्ष मी त्यांच्याकडे देते, त्यांच्या म्हणजे खाण्यावर पिण्यावर. आणि जसं की तुम्हाला डाईट सांगते मी, सकाळी उठला उठलं की त्यांना चहा म्हणजे नाही का चहा ब्लॅक टी म्हणतो आपण, काळा चहा द्यायचा. आणि परत मग दहा वाजता बरोबर दहाला त्यांना नाश्ता द्यायचा आणि गोळ्या द्यायच्या. मग गोळ्या नाश्ता झाला मग बारा वाजता त्यांच्या परत गोळ्या असतात आणि परत मग त्यांना दीड वाजता जेवण द्यायचं आणि बरोबर दोन. आणि कसं आहे माहिती आहे का की आपण नाही का आधी जेवण करून किंवा आधी नाश्ता करून ठेवला नाही पाहिजे, एकदम गरम गरमच. म्हणजे मी काय करते की जेवढं होईल तेवढं मी गरमच द्यायचा प्रयत्न करते त्यांना, म्हणजे थंड कुठलीही गोष्ट देत नाही. आणि म्हणजे नाही का असं पूर्ण काळजी म्हणजे जेवढी मला मी. आणि अजून एक मी विचार केला की नाही का की आपल्याला व्हिडिओ बनवायला हे करण्यासाठी आपल्याला आयुष्य पडले, पण सध्या जास्तीत करून नाही का त्यांच्यावर जास्त लक्ष देणं गरजेचं होतं, त्यांची भरपूर काळजी घेणं गरजेचं होतं, जेणेकरून की परत त्यांना कुठल्या अडचणी येऊ नये. आणि तीन महिने कसं मी पूर्ण काळजी घेतली. आम्ही तुम्ही पण बघताय की मी मला किती व्हिडिओ बनवायला आवडतो, म्हणजे किती. पर त्याच्याने ना माझं ना दिवसभराचं कामच उरकत नाही, खरंच उरकत नाही माझं. मुलं येते परत विशेष म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती की मी डोनर असूनसुद्धा मी थोडाही आराम केला नाही आहे. म्हणजे काही ना काही काही ना काही मी करतच राहिलेले आहे. लेकरांना बघायचं, तुम्हाला माहिती सई खूप लहान आहे, सईच्या मागं पळावं लागतं. घरकाम घरकामसुद्धा सगळं करते. एकही म्हणजे मी अजून असं नाही म्हणले की माझं किडनी ट्रान्सप्लांट झाले, मी म्हणजे नाही का माझ्या मिस्टरांचं झालं आहे, मी कसं असं मी माझं एवढं मी किडनी दिली, मी काम नाही करणार, मी असं एकदा पण बोलले नाही. कायम कायम. आणि मी ना मी एकदासुद्धा म्हणजे असा आराम केला नाही आहे. माझी पळणं चालूच आहे, पण माझं कसं म्हणणं आहे माहिती आहे का, माझ्या आरामापेक्षा जास्त माझ्या मिस्टरांना आराम देणं, माझ्या मिस्टरांना प्रत्येक गोष्ट पुरवणं हे माझं काम आहे. एक एक बाई ना, मी खरं सांगते, एक जी लेडीज असते ना ती स्वतःच्या परिवारासाठी कायम झगडते, कायम ती स्वतःचा विचार कधीच करत नाही. माझ्या जागी माझ्या दुसऱ्या बहिणी असतील, तुम म्हणजे ज्या पण माझ्या मैत्रिणी माझा व्हिडिओ बघतात, सगळ्या मैत्रिणी माझ्या किंवा सगळ्या म्हणजे माझ्या आईच्या वयाच्या असतील किंवा माझ्या मावशीच्या वयाच्या असतील, त्या सगळ्यांना मी सांगते की नाही का, एक बाई ना कधीच स्वतःकडे लक्ष देत नाही. माझ्यावरून सांगते मी, म्हणजे मी माझं एवढं मोठं आणि माझी सर्जरी पण ओपन सर्जरी झाली या, की माझं कुठलीही म्हणजे असं मा मायक्रोवेव्ह सर् म्हणजे नाही का ती मायक्रो सर्जरी म्हणजे आपली मशिनीद्वारे सर्जरी असते, त्याचे टाके खूप कमी असतात. मला ना एकूण ना एकवीस बावीस तरी टाके, आणि ना माझे एवढे टाके असताना देखील मी कधी म्हणत नाही की नाही का मी आराम करायला. तुम्हाला माझी बॅक साईडपासून ते माझ्या बेंबीपर्यंत पूर्ण इथपर्यंत, म्हणजे माझ्या बॅक साईडची, म्हणजे तुम्हाला सांगते इथून इथून ते माझे पूर्ण माझ्या बेंबीच्या एवढी जागा कमी, इतकं माझं म्हणजे नाही का सर्जरी मोठी आहे, तरी पण मी कधी आराम नाही केला. ओपन सर्जरी झाली, कधीच कधीच म्हणजे असं म्हणलं नाही की नाही का की मी का करू, मला पण नाही का आरामाची गरज आहे, कधीच नाही म्हणलं. म्हणून मी सांगते की एक जी एक व्यक्ती असते ना ती स्वतःची काळजी घेते. ते तरी पण जाऊ द्या, नाही का, एवढं एवढं आपलं मोठं ऑपरेशन होऊन एवढं सगळं होऊन सुद्धा आज मी ना माझ्या मिस्टरांबरोबर आहे, माझ्या मुलांबरोबर आहे, आम्ही दोघं चांगलं आहे, त्याचाच मला खूप आनंद आहे. आणि नाही का कामं हे याच्यामध्ये ना, कामं हे अशा गोष्टी ना त्या कधीच आयुष्यातून जात नाहीत, एवढं मला कळलं. म्हणजे काही जरी झालं तरी आपल्या आयुष्यात जी म्हणजे जे असे काम असेल म्हणा, काय असेल म्हणा, ते कधीच आपल्या आयुष्यातून जात नाही. सो जाऊ द्या त्या सगळ्या गोष्टी, पण मी आज खुश आहे. तुम्हाला माहिती माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये कसे माझे व्हिडिओ होते, पण आता इथून तर माझे ना कायम आनंदाचे व्हिडिओ असावे हेच माझ्या देवाच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि तुम तुम्ही माझ्या असा सपोर्ट करत राहा, माझे असेच व्हिडिओ बघत राहा. आणि मला खूप आनंद होतो की तुमच्याशी बोलून. मला कायम मी जर जेव्हा आपण व्हिडिओमध्ये
मला दहा रुपये दे दोन.
पागल आहे का ते तरी पण जाऊ द्या, नाही का, एवढं एवढं आपलं मोठं ऑपरेशन होऊन एवढं सगळं होऊन सुद्धा आज मी ना माझ्या मिस्टरांबरोबर आहे, माझ्या मुलांबरोबर आहे, आम्ही दोघं चांगलं आहे, त्याचाच मला खूप आनंद आहे. आणि नाही का कामं हे याच्यामध्ये ना, कामं हे अशा गोष्टी ना त्या कधीच आयुष्यातून जात नाहीत, एवढं मला कळलं. म्हणजे काही जरी झालं तरी आपल्या आयुष्यात जी म्हणजे जे असे काम असेल म्हणा, काय असेल म्हणा, ते कधीच आपल्या आयुष्यातून जात नाही. सो जाऊ द्या त्या सगळ्या गोष्टी, पण मी आज खुश आहे. तुम्हाला माहिती माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये कसे माझे व्हिडिओ होते, पण आता इथून तर माझे ना कायम आनंदाचे व्हिडिओ असावे हेच माझ्या देवाच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि तुम तुम्ही माझ्या असा सपोर्ट करत राहा, माझे असेच व्हिडिओ बघत राहा. आणि मला खूप आनंद होतो की तुमच्याशी बोलून. मला कायम मी जर जेव्हा आपण व्हिडिओमध्ये
मला दहा रुपये दे दोन.
पागल आहे का?